नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं apli marathi bhasha या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच एक मोठी बातमी हाती लागली आहे. चला तर मग पाहूयात काय आहे ती बातमी. बातमी ऐकून तुमचेही डोळे पाणावतील. पण तत्पूर्वी apli marathi bhasha या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून राजनीतिक असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, जेव्हापासून राष्ट्रवादीत बंड झालं तेव्हापासून नेते शरद पवार हे नेहमीच नाराज असल्याचे दिसून येत आहे. तर चार दिवसांपूर्वी मंत्री छगन भुजबळ हे नुकतंच शरद पवार यांच्या भेटीला गेले होते. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की पवार साहेबांची प्रकृती ही खूपच ढासळली असून मी भेटायला गेल्यावर मला दोन तास वेट करावा लागला, कारण पवार साहेब हे आराम करत झोपले होते. त्यांना चालणं व बोलणं देखील कठीण झाले आहे. त्यामुळे शरद पवार यांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचे समजते. तर मित्रांनो, शरद पवार साहेब हे लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा.